या.
मग कसं वाटलं आमचं घर?
घर एकदम मस्त आहे, फर्स्ट क्लास. परिसर पण एकदम भारी.
हो, इकडे बहुतेक लोक शेतीच करतात ना, त्याच्यामुळे सगळं हिरवच आहे.
हा. आता खरं तर काय झालं माहिती का, इथून मागं मी कधीच असं मुलीशी कोपऱ्यातून बोललेलं नाही, <laughs> मग काय बोलावं काहीच कळना मला.
अहो एवढं काय त्याच्यामध्ये, तुम्ही मला काहीतरी प्रश्न विचारा, मी उत्तर देईन किंवा मी विचारते तुम्हाला.
तुम्हीच विचारा.
मग तुम्ही काय काम करता?
अं, मी कंपनीत जॉबला होतो, पण मंदीमुळे आम्हाला काढून टाकलं बऱ्याच जणांना. पण अं, मी काय टेन्शन घेतलं नाही. मी वेल्डर असल्यामुळे फॅब्रिकेशनचा धंदा टाकला, चांगलं चाललंय आता.
अरे वा, ही तर खूप चांगली गोष्ट आहे.
हा.
टेन्शन नका घेऊ, जरी चांगलं चालत नसेल तरी आपण दोघं मिळून काहीतरी चांगलं करूयात. आणि शेती?
शेती आहे ना, शेती गावाकडं एक दोन एकर आहे आणि आम्ही इथं जिथं राहतो सणसवाडीला तिथं पण एक दोन एकर शेती आहे.
अरे वा, चांगली गोष्ट आहे.
हा.
तसं मला शेती येत नाही, पण काही हरकत नाही, लग्नानंतर मी करण्याचा प्रयत्न नक्की करेन.
अरे चांगलीच, ही तर चांगलीच गोष्ट आहे. मग तुम्ही शेतीमध्ये इंटरेस्ट घेताय ही चांगलीच गोष्ट आहे, कारण सहसा आजकालच्या मुली शेतीमध्ये इंटरेस्ट घेत नाही, पण तुम्ही घेताय.
हो. अहो त्यात काय एवढं, आपल्याला गरज आहे त्या शेतीची आणि आपण त्याच्यातूनच पिकवतो आणि त्याच्यातूनच खातो.
बरोबर. बरोबर.
आणि जर तुम्ही शेती करत असाल तर मला करायला काहीच हरकत नाही.
<laughs> तुम्ही काय करता?
अ, नाही, मी माझं आता शिक्षण कंप्लीट झालंय आणि घरचे स्थळ बघतात ते, त्याच्यामुळे म्हटलं जे नवरा करेल तेच मी करेल.
अच्छा. चांगली गोष्ट आहे.
आणि तसंही मी केलं काय त्यांनी केलं काय, त्यांना सपोर्ट भेटला म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
हो हो.
तुम्हाला आवडेल ना?
आवडेल. अहो आवडलं. <laughs>
आणि घरी कोण कोण असतं?
घरी आता आई वडील तर आलेलेच आहेत. एक बारका भाऊ आहे, तो पुण्याला आहे, आणि एक बहीण आहे, ती आता बारावी झाली फक्त तिची.
हां हां. अरे वा, चांगली गोष्ट आहे.
हा.
मला तर असं वाटतं की खूप शिकलं पाहिजे तिने पण, मुलींना भेटलंच पाहिजे ना काही ते.
<laughs> बरोबर. पण आमच्या घरचं वातावरण आहे ना एकदम मोकळे. आम्ही कोणाला काही टोकत नाही का काही नाही.
अरे वा.
ज्याला जे करायचंय तो करतो, पण एका विशिष्ट मर्यादेत राहून.
नाही, ते पण बरोबर आहे म्हणा, मर्यादेशिवाय कोणतंच काही चालत नाही.
बरोबर.
अ,
कारण वडिलाचा शब्द आमच्यासाठी अंतिम आहे.
<laughs> नाही ते पण आहे. तुम्हाला काही अजून विचारायचं असेल तर विचारा मला.
नाही आता विचारायचं काय, तुमच्या पहिल्या बोलण्यातच मी तुमच्यावर भाळलोय, त्यामुळे मला जास्त काय विचारावं तेच कळाना.
अ, तुम्हाला आणखीन काय आवडतं म्हणजे कामाव्यतिरिक्त वगैरे?
मला तसं क्रिकेट खेळायला भरपूर आवडतं, पण काय होतं माहिती का, टाइमच भेटत नाही मला क्रिकेट खेळायला.
अरे
<laughs> आपण एक काम करत जाऊ, आपलं जर लग्न ठरलं ना तर आपण घरातल्या घरात क्रिकेट खेळत जाऊ.
अहो आपण दोघंच कशाला, आपले घरचे सगळेच खेळूयात ना, त्यांनाही मोकळीक भेटेल आणि तसंही मैदानी खेळ खेळले पाहिजे आणि त्यांनाही आपलंसं वाटेल.
<laughs> बरोबर.
<laughs> अ,
तुम्हाला लग्नानंतर काय करायचं का? काय शिक्षण अजून किंवा कुठला कोर्स?
तुमची इच्छा असेल आणि तुमचा सपोर्ट असेल तर मी नक्की करेल.
अहो, आमचा सपोर्ट तर कायमच आहे. तुम तुमची इच्छा असेल तर आपण कुठलाही कोर्स घेऊ. तुम्ही फक्त कोर्स सांगा, आपण फी भरून तुमचा कोर्स तयार करू.
<laughs> तसं काही नाहीये. माझं शिक्षण तर तसंही कंप्लीट झालेलं आहे. पण तुम्ही जे काम करताय त्याच्यामध्ये मला आवडीने काम करायला आवडेल. पण माझी एक अट आहे.
अट काय?
अ, म्हणजे लग्नानंतर तुमचे आई वडील आपल्या सोबतच राहायला हवेत. म्हणजे हे बघा, अ, भांडणामुळेच आई वडील लांब जातात असं काही नाही, किंवा जमिनीवरून प्रॉपर्टीवरून वाद होतात हेही काही नाही. कसं असतं, नोकरीनिमित्त कामधंद्यानिमित्त आपण लांब जातो, आई वडील एकटे पडतात. त्यांनी आपल्याला एवढं लहानाचं मोठं केलेलं असतं आणि आपण त्यांना असं सोडून निघून जातो फक्त आपल्या सुखासाठी. ते मला काही योग्य वाटत नाही. त्यांनी पाठीमागं काय करायचं, कसं जगायचं ते, आणि आपणच त्यांची काळजी घेणार ना. मग त्यांनी आपल्या सोबतच यायला हवं. भले आपण कुठेही जाऊ, म्हणजे नोकरीनिमित्त जाऊ किंवा भले दुसऱ्या कोणत्या कारणासाठी जाऊ, पण ते आपल्या सोबतच असायला हवेत. म्हणजे तुम्हाला कसं वाटतं ते पहा, मी तर माझं मत मांडलं.
तुम्ही जे मत मांडले त्यांनी मला एक सुखद धक्का दिलाय.
काय सांगताय?
आणि आज मला माझ्या वडिलाच्या निवडीवर अभिमान वाटतोय.
<laughs>
वडिलांनी एकदम परफेक्ट बायको निवडली माझ्यासाठी.
हो, काहीतरीच काय.
पण तुम्ही जो सपोर्ट माझ्या वडिलांना, आई वडिलांना दाखवताय, तो सपोर्ट मी तुमच्या वडिलांना पण देणार, तुमच्या आई वडिलांना पण देणार.
ते तर चालायचंच हो, पण शेवटी त्यांनी आपल्यासाठी एवढं काही केले. लग्ना अगोदर माझे आई वडील माझ्यासाठी सर्व काही होते, लग्नानंतर ना तुमचे आई वडील आपल्यासाठी सर्व काही असतील. शेवटी त्यांनी आपल्यासाठी एवढं काही केले, मग आपण त्यांच्यासाठी एवढं तर करू शकतो ना.
ह्यावरून आप- असं वाटतं यंदा कर्तव्य आहे.
<laughs> बरं, आपलं झालं, चला घरचे वाट बघत असतील.
<laughs> चला चला चला.